जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पेसा शिक्षक पद भरती संदर्भात ज्या महत्त्वाच्या अपडेट आहे तर त्या अपडेट सध्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर आपल्याला माहिती आहे की जे काही पेसा आरक्षणासंदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार तेवीसपासून जो काही केस आहे तर तो केस सध्या प्रलंबित आहे आणि ह्या केस दरम्यानच मध्यंतरी जो मानधन तत्वावरती शासन निर्णय सध्या बघा जाहीर करण्यात आला होता, आलेला होता. तर त्या अनुषंगाने ज्या ज्या उमेदवारांचं मेरिटमध्ये सध्या नाव होतं तर अशा उमेदवारांचं बघा तेरा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे, परंतु ती नियुक्ती सध्या मानधन तत्वावरती सध्या झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सतरा संवर्ग येतात. आता सतरा संवर्गामध्ये सर्वात जास्त जे काही शिक्षक पद भरती संदर्भात या ठिकाणी नियुक्ती आहे तर त्या नियुक्त्या मानधन तत्वावरती झालेल्या आहे. आता ह्याच्यामध्ये काही ज्या जिल्हा परिषदच्या म्हणजे ह्या ठिकाणी जिल्हा परिषद जर तुम्ही पालघर घेतली, त्यानंतर जिल्हा परिषद धुळे असेल, जिल्हा परिषद पुढची जी आहे नाशिक असेल, तर अशा ज्या जिल्हा परिषद आहे तर अशा जिल्हा परिषदमध्ये जी दुसरी यादी आहे पेसा मानधन तत्वावरती नियुक्ती संदर्भात तर ती दुसरी यादी देखील सध्या बघा जाहीर झाली आहे. आता काही ठिकाणी जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात देखील प्रक्रिया झालेली आहे. तर त्यांना देखील जे नियुक्ती आदेश असेल तर ते नियुक्ती आदेश मानधन तत्वावरती सध्या बघा मिळणार आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की मानधन तत्वावरती सध्या जो आदेश असेल तर तो फक्त मानधन तत्वावरतीच असेल. पुढे त्या संदर्भात जी काही पुढे नियुक्ती असेल कायमस्वरूपी तर ती कोणत्याही प्रकारची आपल्याला सांगता येणार नाही. तर ह्याच्यामध्ये बघा जी सध्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असलेला जी केस आहे तर ती केसला आज जर आपण विचार केला आता दोन हजार तेवीस ह्या ठिकाणी बघा सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल करण्यात आली होती नवव्या महिन्यामध्ये आणि आता जर विचार केला तर जवळपास आता चोवीस गेला, आता पंचवीस पण या ठिकाणी बघा अर्धा या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे पंचवीस सहा पर्यंत जर विचार केला आपण तर जवळपास या ठिकाणी हे अर्धा वर्ष तर असं निघून गेलं, म्हणजे दीड वर्षाचा कालावधी या ठिकाणी लोटलेला आहे. तर आता महत्त्वाच्या या ठिकाणी शासनाच्या वतीने वेगवेगळ्या तारखेला सध्या एफिडेट सध्या सादर करण्यात आलं होतं. तर त्याच पद्धतीने मागचं जे एफिडेट आहे तर ते एफिडेट सध्या बघा शासनाच्या वतीने सादर करण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ज्या काही नियुक्त्या आहे तर त्या नियुक्त्या म्हणजे जी सध्या सुप्रीम कोर्टाच्या म्हणजे या ठिकाणी माननीय सुप्रीम कोर्टाची अंतिम जी काही सुनावणी असेल किंवा निर्णय असेल तर त्या निर्णयाला आधार घेऊन ज्या काही मानधन तत्वावरती नियुक्त्या असेल तर त्या नियुक्त्या त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे अंतिम जो निकाल असेल तर त्या निकालाच्या अधीन राहून नियुक्त्या सध्या त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये जे सध्या एफिडेट सादर करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या अटी शर्ती घेऊन सध्या बघा जे मुद्दे आहे तर ते मुद्दे शासनाच्या वतीने माननीय सुप्रीम कोर्टामध्ये मांडण्यात आले होते की सध्या जी भरती प्रक्रिया आहे तर ती भरती प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात सध्या आलेली होती, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये जो काही मानधन तत्वावरती जी आर सध्या बघा त्या ठिकाणी निघालेला होता आणि त्या अनुषंगाने पुढील ज्या काही प्रक्रिया होत्या नियुक्ती संदर्भात तर त्या प्रत्येक उमेदवार जे काही मेरिटमध्ये होते तर त्या मेरिटमधल्या उमेदवारांना मानधन तत्वावरती नियुक्ती सध्या बघा त्या ठिकाणी मिळालेली आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये जे एफिडेट सध्या बघा सादर करण्यात आलं आहे तर ते एफिडेट म्हणजे जवळपास या ठिकाणी डेट आहे अकरा ह्या ठिकाणी सप्टेंबर दोन हजार चोवीसला हे लास्ट जे आहे तर हे सध्या बघा एफिडेट सध्या सादर करण्यात आलं होतं. तर ह्या एफिडेटमध्ये ज्या काही मुद्दे होते की जे सध्या बघा शिक्षक पदभरती पेसा शिक्षक पदभरती संदर्भात आपल्याला माहिती आहे की ज्या नियुक्त्या आहेत तर त्या अतिदुर्गम भागामध्ये पेसा क्षेत्रातील जे काही क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी असलेल्या ज्या पेसाच्या शाळा आहेत तर त्या ठिकाणी होत असतं. परंतु मध्यंतरी सध्या जे काही पेसा क्षेत्रामध्ये नियुक्त झालेले जे शिक्षक आहेत तर ते सध्या बघा नियुक्त झाले, परंतु काही ठिकाणी सध्या अजून देखील नियुक्ती त्या ठिकाणी बाकी आहे. तर अशा ठिकाणी जर सध्या बघा या ठिकाणी लवकरात लवकर जर पेसा क्षेत्रात जे शिक्षक आहे तर ते नियुक्त त्या ठिकाणी नाही झाले तर त्या ठिकाणी जी काही परिस्थिती असेल शैक्षणिकदृष्ट्या तर ती त्या ठिकाणी बिकट सध्या बघा निर्माण होऊ शकते. कारण तिथं शिक्षक जर पोचले नाही तर आदिवासी भागातील जे काही विद्यार्थी असेल तर त्यांचं त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान होऊ शकतं. तर त्या अनुषंगाने जे काही एफिडेट आहे तर ते एफिडेट सध्या बघा सादर करण्यात आलं आहे की सध्या जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना त्या ठिकाणी मानधन तर तत्वावर जो काही आदेश आहे तर तो आदेश त्या ठिकाणी न देता जो कोर्टाचा माननीय सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल त्या ठिकाणी येईल त्याच्या आधारावर सध्या बघा मानधन तत्वावरती जो आदेश आहे तो न देता डायरेक्ट नेमणुकीचा जो आदेश असेल तर तो आदेश त्या ठिकाणी मिळावा अशा पद्धतीने देखील काही अटीशर्तीच्या आधारावर सध्या बघा ह्या ठिकाणी एफिडेट जे आहे तर ते एफिडेट शासनाच्या वतीने इथं सादर करण्यात आलं आहे. तर आता ह्याच्यावरती जी काही पुढील कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नेमकी ह्या ठिकाणी बघा कधी होणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की मागच्या दीड वर्षापासून ज्या काही हेरिंग असेल तर त्या हेरिंगच्या डेट सध्या आपल्याला मिळालेल्या आहे. तर आताच्या महत्त्वाची जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग सध्या बघा शक्यता जी होती तर ती वेकेशन जे काही सध्या बघा या ठिकाणी हेरिंग होत्या, म्हणजे ज्या उन्हाळी सुट्टीमध्ये असणाऱ्या हे पिटिशन असेल किंवा मग हेरिंग असेल तर त्या ठिकाणी होऊ शकत होत्या. परंतु मध्यंतरी ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची डेट जी आहे तर ती डेट सध्या बघा आपल्याला पेसा हेरिंग संदर्भात इथं पाहायला मिळाली नाही. तर त्या अनुषंगाने ह्या रिपोर्टमध्ये जो काही लास्ट जो सध्या बघा या ठिकाणी सध्या जे काही एफिडेट असेल तर ते एफिडेट इथं सादर करण्यात आलं आहे. आणि आता महत्त्वाचं या ठिकाणी पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया जवळपास आता हेरिंग संदर्भात असणार आहे. तर त्या हेरिंगची जी डेट आहे तर ती डेट देखील सध्या बघा या ठिकाणी आलेली आहे. तर त्या अनुषंगाने जी सध्या बघा या ठिकाणी डेट आहे तर ती डेट देखील तुम्हाला इथं दाखवतो. आता हे जे आहे तर ही सध्या सुप्रीम कोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं जो काही रिपोर्ट आहे केस डिटेल्सचा तर तो इथं आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र अशा पद्धतीने आहे. याच्यामध्ये केस डिटेल्स जर बघितली आपण तर सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बघा तीस नऊ दोन हजार तेवीसला सध्या केस जी आहे तर ती केस सध्या दाखल झालेली होती, बरोबर, दोन हजार तेवीसमध्ये. आज दीड वर्ष सध्या होत आहे आणि ह्याच्यामध्ये मागील जी सध्या बघा हेरिंग आहे तर ती हेरिंग म्हणजे सात अकरा दोन हजार चोवीसला सध्या बघा या ठिकाणी डेट आलेली होती, बरोबर. लास्ट लिस्टेड जी काही डेट आहे तर ती म्हणजे सात अकरा दोन हजार चोवीस आलेली होती. त्यानंतर आता या ठिकाणी जवळपास आता हा पाचवा आणि सहावा महिन्या सध्या बघा सुरुवात झालेली आहे, म्हणजे इथे सहाव्या महिना सुरुवात झाली तर जवळपास आपण बघितलं तर सहा ते सात महिने झाले कोणत्याही प्रकारची सुनावणी संदर्भात जी डेट असेल तर ती सध्या आपल्याला इथं पाहायला मिळाली नाही. परंतु आजच्या दिवसाला या ठिकाणी जी काही डेट आहे तर ती डेट सध्या बघा लिस्टेड झालेली आहे. तर ती टेंटेटिव्ह केस सध्या लिस्टेड झालेली जी डेट आहे तर ती आहे पुढच्या महिन्यातील म्हणजे अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला सध्या या ठिकाणी कम्प्युटर जनरेट डेट इथं दिसत आहे. आता ही जी डेट आहे तर ही डेट नेमकी पुढच्या महिन्याची आहे, बरोबर. तर ह्याच्यामध्ये जो काही बदल असेल तर तो बदल देखील सध्या बघा होऊ शकतो, कारण वेकेशन ज्या सध्या बघा बॅच होत्या तर वेकेशन बॅचमध्ये सध्या ज्या काही हेरिंग आहे तर त्या हेरिंगमध्ये सध्या पेसाची जी काही हेरिंग आहे तर ती सध्या येऊ शकली नाही. आता ज्या उन्हाळ्या सुट्टी आहे तर त्याच्यानंतर म्हणजे या ठिकाणी अठ्ठावीस सातला सध्या जी डेट आहे तर ती डेट इथं दिसत आहे. आता ह्या डेटला ज्या काही दोघी साईडचे जे सध्या पिटिशनर आणि रिस्पॉन्डंट जे आहे तर ते सध्या या ठिकाणी बघा हजर असायला पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये जी काही डेट तर इथं मिळालेली आहे परंतु समोरची जी काही पार्टी आणि स्टेट ऑफ महाराष्ट्र संदर्भात दोघी साईडचे त्या ठिकाणी मेंबर बघा त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे आणि तेव्हाच त्या ठिकाणी जी काही हेरिंग असेल तर ती हेरिंग बघा या ठिकाणी जर झाली पिटिशनर आणि रिस्पॉन्डंट उपस्थित झाल्यानंतर तर या ठिकाणी जो काही Affidavit सादर केलेला आहे तर त्याच्यावरती मे बी रिस्पॉन्स जो असेल तर तो रिस्पॉन्स त्या ठिकाणी येऊ शकतो. तर आता या ठिकाणी बरेचसे दिवस सध्या बघा लोटलेले आहे, तर आशा करूया जी काही हेरिंग असेल तर ती हेरिंग आता तरी हो आणि जे सध्या मानधन तत्वावरती नियुक्त मिळाले आहे तर त्यांना कोर्टाच्या अंतिम निकालाच्या ह्या ठिकाणी जो काही निकाल येईल त्याच्या आधारावर जो काही आदेश असेल तर तो आदेश या ठिकाणी कायमस्वरूपी मिळो असंच आपण ह्या ठिकाणी एक प्रार्थना करू शकतो. नंतर मग पुढील प्रक्रिया नेमकी फायनल जे डिसिजन असेल तर ते सध्या होतच राहणार, परंतु ह्या ठिकाणी शैक्षणिक जे काही नुकसान असेल विद्यार्थ्यांचं ते देखील व्हायला नाही पाहिजे. त्या अनुषंगाने पुढील जे काही सध्या बघा आता इथं डेट देण्यात आली तर त्या डेटमध्ये अपेक्षित आहे की स अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीसला जी सुनावणी असेल तर ती सुनावणी मे बी इथं हो, तर असंच आपण या ठिकाणी सांगू शकतो. तर ह्याच्यावरती पुढील जी काही अपडेट जशी येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची पेसा संदर्भात अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकतात, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्याचं जाऊन टेलिग्राम देखील जॉईन करा. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.